हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर नवीन दिवसाच्या नवीन सुरुवात आणि नवीन शुभेच्छा. तर आजचा दिवस सर्वांचा खूप चांगला जावो गणपती बाप्पाच्या कृपेने. तर आज व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तर आम्ही तर नाही गेलो आहे उज्जैनला, पण कोण कोण गेलं उज्जैनला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ मी म्हणजे उज्जैनचे जे काही ठराविक ठिकाण आहे ना, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. मी आम्ही नाही गेलो, पण माझी मम्मी गेलेली आहे, तर तिथले काही व्हिडिओ आलेले, तर तुम्हाला मी नक्कीच ते दाखवते व्हिडिओच्या माध्यमातून. तर कोणीही व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा. नवीन कुणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कसे कसे ठिकाण आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. तर दोन तीन ठिकाण असे खूप छान आहे तिथं. आणि ज्या जहाज आहे ना, तर त्या जा आपल्याकडं कशा असतात एकदम साधे सिंपल असतात, पण तिकडे इतक्या छान जहाजा असतात, मस्त असं पूर्ण डेकोरेट केलेल्या जहाजा आणि त्याच्यामध्ये बसून मस्त बाया भजन वगैरे करतात. मस्त असं च छोटंसं एक तळं आहे आणि त्याच्यानंतर मंदिरं पण इतके छान छान मंदिरं आहे आणि एकदम आपण टी व्हीत बघतो ना, तर तशीच मस्त अशी पूजापाठ वगैरे इतकं छान दाखवलेलं आहे. तर नक्कीच बघा तुम्ही पण. चला तर मग.
ब्रह्म कमंडल से निकसे, ब्रह्म कमंडल से निकसे, शिव शंकर शेष जटा के गहा है। आए गई धरनी तल पे, आए गई धरनी तल पे, जहाँ पाप के पुंज पहाड़ रहा। तुलसी दुले नन को।
पण हे बघा इथं बसूनच आहे. तर त्याच्यानंतर इथं थोडं फोटो काढले त्यांनी आणि बाकीची पण ठिकाणं इतकी छान आहे बघण्यासारखी. तर मस्त असं ठिकाण आहे आणि खरंच खूप प्रसन्नमय वातावरण आहे. तर ज्याला कोणाला शक्य असेल त्यांनी नक्कीच जा.
पाळण्यावानी पाहिलीच आम्ही कुठं याला गेलो तर
हे वेगळे करणार.
इथं लिफ्टची सोय बघा, तिथं कुठंतरी वरती मंदिर आहे, तर तिथं लिफ्टने
इकडून रस्ता आहे वाटतं.
सापुत्र्याला गेलो तर
जायचं
इकडं बारे
सापुत्र्याला
खालीपर्यंत.
हम्म हम्म.
तवा
आणि चेहरे तर काही जास्त ओळखू येत नाही बरं का, पण
काय त्या निमित्ताने बसायला भेटलं काय एवढं.
तिथं थोडं उंच आहे का? किती वेळ लागला असेल जायला?
मग पाहिलं का बाई,
आणि प्रवास हा इथं
या ट्रॉल्या काय चालतं बा.
किती हळूहळू
लिफ्टनेच आहे.
जायला कुठून जागा आहे हो?
चालत त्या.
हम्म? हा
जायला कुठून जागा आहे?
ते तिकडून
हे बघ ना कसं पाहिलं का?
मग इकडूनच यावं लागेल, एक जायचं एक यायचं ना.
आणि वातावरण तर बघा ना साईडने किती मस्त वातावरण, एकदम असं निसर्गरम्य. आणि आम्ही पण शाळेत असताना ना जेव्हा सहलीला गेलो ना, तर मला तर या लिफ्टची आठवण झाली की आम्ही पण असंच एका लिफ्टने
बोजा नसेल त्याला जास्त.
नाही नाही, मग
नाही नाही, मग
बसून गेलो होतो
त्याच्यामुळे
चार चारच शिटायचं, मग
रायगडला.
त्याच्यामुळे चालतं.
ते असं हे होतं ना,
रायगडला पण असेच लिफ्ट आहे जाण्यासाठी.
त्यांना वाटलं पोरग आहे.
चार शिटाच्या वर नाही ना.
वातावरण एकदम फ्रेश आणि आनंदमय.
सगळं सिस्टमॅटिक काम राहतं बाई हे.
हं?
त्यांना एवढं हे करायचंय ते काही मग शोभाताई त्या माणसं येतात इकडं आल्यावर कसं होतं पाहिलं खडखड खडखड.
कोणा कोणाला हा व्हिडिओ आवडला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मला तर खूप आवडला. म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवू. आपण तर काही कधी जाणं शक्य नाही वाटत,
आले योग आपले म्हणूनच असे योग आपले कवा
हा मग काय
जे
आले असते मग
बाई
कोणी गेला असेल तर त्यांनी नक्कीच
म्हणून म्हणलं.
आले एकजुटीनं म्हणून.
कमेंटमध्ये सांगा की ताई आम्ही गेलो असं.
हा, नाही तर कवा आले असते. ते आपण वणीला का कुठे पाहिले तर ते असे चौकनी होते.
आपल्या इकडं
हा हा
हे उंच आहे ना जास्त.
रेल्वे आहे ना वणीला.
नाही ना, असंच आहे.
हा,
हा, नाही ते दुसरं वय
आम्ही ना
भरपूर वेळ तर
वाटतं.
सापुत्र्याला
रेल्वे आहे.
प्रवास असेल बरं का हा लिफ्टनी पण, कारण
गेलो तेव्हा पाहिले होते
हा, रेल्वेच होती वाटतं.
भरपूर वेळ तर चालू आहे लिफ्ट.
सापुत्र्याला.
आपण वणील गे बसलोच नाही ना, काही पाय पायीच गेलो होतो ना.
म्हणजे कदाचित तास दोन तास तरी हा प्रवास असेल असा अंदाज.
आता गाड्या गाड्या जात्या ना हो आपल्या,
हं.
हम्म.
त्याच्यामुळे.
किती ट्रॉल्या चालू आहे पाठीमागं?
आणि एक आपल्याला
हा, ते बघ ना
हो मग
भीती पण वाटते बघा ती कशी एकदम शांत बसलेली.
किती चालू पाहिजे.
म्हणजे खरंच रिक्सीच काम आहे ते एक मधून बसून जाणं म्हणजे, कारण एवढ्या उंचावरून खालीपर्यंत जायचं. आणि प्रत्येक लेडीजला आहे ना एक एक जेंट्स माणूस सोबत बसलेला आहे,
जंगल पाणी किती भारी पर्वताला.
झाड किती बाई, किती जंगल आहे.
म्हणजे घाबरू ना म्हणून.
वाघ असतीलच बरं या जंगलात.
मग
ये खाली पाहा ना.
हा ना मग.
मग आपण नाही पाहिले, आणि डबल लिफ्टची सिस्टीम आहे वाटतं बरं का.
बाकीचे गेले ते पाहत्या ना, तर खरंच खूप छान छान ठिकाणं आहे.
त्या साईडनी पण एक जाती आहे आणि इकडून पण एक येते.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हे बघा,
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे दोन लिफ्ट आहे एका एकसारखेच.
पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.